Kolhapur आतील महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं महेंद्र चषक खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये आदित्य सावळकर अजिंक्य ठरला, तर ऋषिकेश कबनूरकर उपविजेता आणि सोहम खासबारदार तृतीय स्थानी राहिला.
चेस असोसिएशन Kolhapur च्या मान्यतेनं तसंच नवकार चेस फाउंडेशनच्या वतीनं न्यू एज्युकेशन सोसायटीच्या हॉलमध्ये महेंद्र चषक खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महेंद्र ज्वेलर्सचे कुशल ओसवाल, लक्ष्मीपुरी जैन मंदिराचे अध्यक्ष कांतीलाल संघवी यांनी बुद्धिबळाच्या पटावर चाल करून स्पर्धेचं उद्घाटन केलं. अत्यंत चुरशीनं या स्पर्धा झाल्या. अंतिम आठव्या फेरीनंतर अग्रमानांकित Kolhapur चा आदित्य सावळकर आठपैकी साडेसात गुण मिळवून अजिंक्यपदाचा मानकरी ठरला. त्याला रोख दोन हजार रुपये आणि महेंद्र चषक देऊन गौरवण्यात आलं. पाचवा मानांकित Kolhapur च्या ऋषिकेश कबनूरकरला सात गुणांसह उपविजेतेपद मिळालं. सातवा मानांकित Kolhapur च्या सोहम खासबागदारनं साडेसहा गुणांसह तृतीय स्थान पटकावलं. द्वितीय मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल आणि तृतीय मानांकित इचलकरंजीचा रवींद्र निकम हे दोघे सहा गुणांसह अनुक्रमे चौथ्या आणि पाचव्या स्थानी राहिले. महेंद्र ज्वेलर्सचे कुशल ओसवाल, लायन्स क्लबचे श्रीराम भुरके, युवा उद्योजक मेहुल जैन, प्रार्थना शहा, दिलीप पोद्दार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अप्पा लाड, नवकार फाउंडेशनचे रवी आंबेकर यांच्या हस्ते स्पर्धेचा बक्षीस समारंभ झाला. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी स्वर्गीय लतादेवी लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीचे सयाजी पाटील, सूर्यकांत चोडणकर, उमेश कांबळे, मनीष चोडणकर, अखिलेश कित्तुरे, सर्वेश सुतार, सविता जितकर, कंचन ठाकूर, सुनीता मदने, सुप्रिया पोर्लेकर यांनी परिश्रम घेतले. तर भरत चौगुले, आरती मोदी, अर्पिता दिवाण, अमित दिवाण यांनी पंच म्हणून काम पाहिलं.